Marathi mulachya Katha मध्ये आपले स्वागत आहे. हाय मित्रांनो, कसे आहात? आजच्या कथेचे नाव आहे डॉक्टर आणि आई. हाय, माझे नाव रोहित. मी आहे कॉलेजला. माझे बाबा बाहेरच्या शहरात कामाला आहेत. मी आणि आई घरातच असतो. माझ्या आईची साईज 38, 40, 44 असेल. गहू रंगाची आणि उंच. मला खूप ताप आला होता. अंगात ताकद पण नव्हती उठून कुठे जायची. मला हॉस्पिटलमध्ये जायची पण ताकद नव्हती. म्हणून आईने डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टर आले घरी, तपासून सांगितलं ह्याला भरपूर ताप आहे आणि याच्यात अंगात ताकद नाही, ह्याला सलाईन लावायला पाहिजे, त्याशिवाय अंगात ताकद वाढणार नाही. डॉक्टरांनी मला इंजेक्शन दिले आणि आईला सांगितले हॉस्पिटलमध्ये ह्याला घेऊन जाऊन सलाईन लावायला पाहिजे. तर आई बोलली की घरात कोणी नाही आणि याला डबा पण देता येणार नाही, त्यामुळे इथेच सलाईन लावा. डॉक्टरने सांगितले दिवसाला 2 सलाईन लावायला लागणार. आई म्हणाली ओके चालेल म्हणून. सकाळी मला सलाईन लावायला डॉक्टर येत होते. रात्री म्हणजे दुपारी डॉक्टर घरला जेवायला जात होते. त्यावेळी 2ला एक सलाईन लावायला येत होते. पहिले 2 दिवस नीट चालू होतं. तिसऱ्या दिवशी आईने डॉक्टरांना जेवायला बोलवलं होतं. ते मला सांगितलं नव्हतं. मला त्यांनी सलाईन लावले आणि माझ्या इथेच बसले. अचानक आई बोलली की या जेवायला म्हणून. हॉलमधून किचनमध्ये डॉक्टर गेले आणि जेवायला लागले. जेवून ते लगेच गेले. मला काय कळले नाही. मला विचार येत होते, असं कसं डॉक्टर जेवायला आले, डॉक्टरांना आईने कधी बोलवले? मला हे विचार येऊ लागले. रात्री जेवून मी झोपलो होतो मोबाईल घेऊन. माझ्या पायात आई येऊन बसली मोबाईल घेऊन. मी बघितलं तर आई चॅटिंग करत होती. मला वाटलं की आई बाबांच्या बरोबर बोलत असेल. मला झोप लागत होती. तोपर्यंत मला बाबांचा कॉल आला. बाबा म्हणालेत की आईला कोणाचा व्हिडिओ कॉल आला आहे बघ. मी आईला बोललो की अरे बाबांचा कॉल आला आहे. त्यावेळी आई घाबरून बोलली हां हां लावतो लावतो म्हणून सांग. आणि तिने कॉल कट केला आणि लगेच बाबांना कॉल केला. त्यावेळी बाबांनी विचारलं की कोणाचा कॉल आला आहे, तर बोलली की मामाचा कॉल आला आहे असे बोलू लागली. जास्त घाबरली होती. बाबांच्या बरोबर बोलून झालं तिचं आणि परत चॅटिंग करू लागली.
थोड्या वेळाने मला वॉशरूमला झालं होतं म्हणून उठलो तर आई मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून ती किस देत होती. मी उठलो. मी असं दाखवलं की माझं तिच्याकडे लक्ष नाही. ती सोफासेटवर बसली होती. मी उठल्यावर तिचं माझ्याकडे लक्ष गेलं. तिने मोबाईल खाली घेऊन गप मोबाईलकडे लक्ष दिले. असं दाखवलं की काय तरी बघत आहे असं दाखवू लागली. मी जाऊन आलो आणि झोपलो. आई तिथेच बसली होती. मी अंगावर घेऊन झोपलो आणि झोपेचे नाटक केलं. थोड्या वेळाने ती साडी काढून येऊन गाऊन वर येऊन बसली. तिने परत व्हिडिओ कॉल लावला. मी बघत होतो. थोड्या वेळाने ती चॅटिंगवर जास्तच गालातल्या गालात हसू लागली. लगेच तिने मोबाईलजवळ घेऊन तोंड उघडले आणि आ करून बसली. मला काय कळलं नव्हतं. नंतर तिने गाऊन वर केला आणि तिची चिमणी दाखवू लागली. काय कळत नव्हतं कोणाला दाखवत आहे ती. मी माझ्या मोबाईलवरून बाबांना मेसेज केला, मला बाबा तुमची आठवण येत आहे आणि तुम्ही कधी येणार? तोपर्यंत मी बघितले बाबा तर ऑनलाईन नव्हते. माझ्या डोक्यात विचार येऊ लागले, कोणाबरोबर बोलत आहे? त्या रात्री ती 3ला झोपली. मी सकाळी उठलो. आईचा मोबाईल घेतला आणि बघितलं कोणाबरोबर बोलते ही ते. बघितल्यावर दुसरं कोण नव्हतं, डॉक्टरच होते. त्याने त्यांचे सगळे फोटो पाठवले होते आणि आईने पण सगळे तिचे फोटो पाठवले होते. रात्री दोघांनी एकमेकांना फोटो बिना कपड्याचे शेअर केले होते.
मी चॅटिंग वाचली तर डॉक्टर म्हणाले होते की माझं दुपारचं सलाईन रात्री लावाय येतो, जेवायला बोलव, जेवणातून झोपेची गोळी देतो दीपकला, असे म्हणाले होते.
सकाळी डॉक्टर आले सलाईन लावायला आणि बोलले की तुझं सलाईन रात्री लावायचं आहे. डॉक्टर बोलले की मी दुपारी बाहेर जाणार आहे, त्यामुळे नंतर मला येता येणार नाही.
रात्री तुला सलाईन लावा येतो. आई बोलली की जेवायला या. तर डॉक्टर म्हणाले येतो, रात्री जेवायला येतो. आईने न्यू साडी नेसली होती. मी आईला म्हणालो, का न्यू साडी नेसली आहेस? तर बोलली की ठेवून खराब होत आहेत म्हणून नेसले आहे, असे बोलू लागली. मी काय नाही बोललो. रात्री एक सलाईन लावायला डॉक्टर आले. सलाईन लावून ते थोड्या वेळाने संपले. आईने जेवाय वाढले किचनमध्ये. मी ते बघितले की आई कशात गोळी टाकते ते. तिने मला ओळखू नये म्हणून आमटीत गोळी टाकली होती. मी आईला म्हणालो की मी बाहेर बसतो, तुम्ही बसा आत. असं बोलून मी माझे ताट घेऊन मी बाहेर जेवायला आलो. बाहेर येऊन मी आमटी बाहेर ओतून आलो. जरा जेवलो मी तसंच आत गेलो आणि म्हणालो, माझं पोट भरलं आहे, मला जास्तच झोप येत आहे आणि मी झोपतो. मी झोपायला आलो. मी झोपत होतो तिथून मला आमच्या किचनमधलं सगळं दिसत होतं. 10 मिनटं झाल्यावर सगळं शांत झालं होतं. मी अंगावर घेऊन झोपलो होतो आणि मी डाव्या कुशीवर झोपलो होतो. जरा माझ्या डोळ्याच्या जवळचं अंगावर बाजूला केलं. बघितलं तर आई त्यांच्याजवळ जाऊन बसली होती आणि त्यांना जेवण चारवत होती. डॉक्टर पण आईला भरवत होते. लगेच डॉक्टरांनी आईला त्यांच्याजवळ घेऊन त्यांचं चालू झालं. जेवण सोडून त्यांचं जवळ येणं जास्त चालू होतं. थोड्या वेळाने दोघेही बाहेर हॉलमध्ये आले. त्यांचं चालू झालं. बघता बघता कधी दोघांनी जवळ येऊन कपडे काढू लागले ते कळले नाही. त्यांचं जवळ येणं जास्तच चालू होतं. सोफ्यावर डॉक्टरांना आईने ढकलले. डॉक्टरांचा पोपट आईने मोकळा करू लागले. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर पोपटाने पाणी सोडले. आईने ते सगळे गिळले आणि म्हणाले, मस्त मस्त आहे, असे म्हणू लागले. डॉक्टरांनी आईला झोपवले. त्यांनी पिंजऱ्यातले पाणी काढू लागले. पिंजऱ्यात जीभ टाकली होती. 8 ते 9 मिनिटे झाल्यावर पिंजऱ्यातून पाणी आले. आईने डॉक्टरांना सोफ्यावर बसवले. त्यांच्या पोपटावर बसली.
नीट पोपट पिंजऱ्यात गेला होता. त्यांचा खेळ चालू झाला. भरपूर वेळ चालू होता. 25 ते 30 मिनिटे खेळ चालू होता. वेगवेगळे पोझिशन घेऊन खेळ करत होते. त्यानंतर दोघेही मोकळे झालेत. आई बोलू लागली, भारी करता, माझ्या नवऱ्याला एवढं पण येत नाही. माझं तुम्ही सगळा पिंजरा खाली केला. मस्त मस्त वाटलं. असं पहिल्यांदाच कोणीतरी मला एवढं केलं. त्या रात्री त्यांनी 4 वेळेला केली. कशी वाटली स्टोरी? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.